सिग्मा.
देयू.
गुडू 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 गुडू.
देव काय करतोय?
टाइमपास.
काय टाइमपास करतोय?
असंच गाडी ठोकतोय.
काय आहे हे?
हे छोटे कार्स आहेत.
गाड्या कोणत्या कोणत्या गाड्या आहेत दाखव. हे काय आहे?
ही वाली.
हिचं नाव काय?
मला नाही माहित. Hot wheels.
Okay, दुसरी काय?
ही नॅनो कार.
ओके, आणि ही?
ही बाईक.
अजून काय आहे?
हे माहित नाही काय आहेत. हे प्लेन, फायटर जेट.
मग आता झोपायचं सोडून तू गाड्या का खेळतोय?
झोप येत नाही म्हणून असंच असंच खेळतोय.
उद्या स्कूलमध्ये नाही जायचं?
जायचे.
मग चल ठेव आता गाड्या, झोपायचं आहे ना?
ठीक आहे.
Okay, bye, good night.
Bye.